महाराष्ट्र बेसबॉल मुलांच्या संघाला सुवर्णपदक. दिनांक बावीस ते सव्वीस मार्च दोन हजार चोवीसला पंजाब येथे संपन्न झालेल्या एकतीसव्या ज्युनियर बेसबॉल स्पर्धेत महाराष्ट्र मुलांच्या संघाने पंजाबसारख्या बलाढ्य संघावर मात करून अजिंक्यपद पटकावले. अंतिम सामन्यात पहिल्या इनिंगला महाराष्ट्र संघाची एक एक अशी बरोबरी होती, तर दुसऱ्या इनिंगला महाराष्ट्र संघाने दोन एकने बढत घेतली, तर महाराष्ट्र संघाने पुन्हा दोन दोन रनने बरोबरी साधली. तिसऱ्या इनिंगला महाराष्ट्राच्या संघाने तीन दोन रनाने बढत घेत अटीतटीच्या सामन्यात पंजाब संघावर विजय संपादन केले. सामनावीर ठरला तो महाराष्ट्राचा पिचर शुभम शिंदे. शुभम शिंदेला स्पर्धेतील उत्कृष्ट पिचर अवॉर्डने सन्मानित करण्यात आले. संघातील खेळाडू रोहित पिंजारी, तोफिक, वंश चौहान, तेजस चौहान, अरुण अबगुल यांनी उत्कृष्ट साथ दिली. बक्षीस वितरण कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे सुंदर सिंग व अध्यक्ष जसवंत सिंग यांच्या हस्ते खेळाडूंना पारितोषिक देण्यात आले. याप्रसंगी बेसबॉल फेडरेशन ऑफ इंडियाचे सचिव हरीश भारद्वाज, उपाध्यक्ष अशोक शर्मा, महाराष्ट्र बेसबॉल असोसिएशनचे सचिव राजेंद्र इखणकर उपस्थित होते. संघातील खेळाडू युवराज माणकर, तोफिक, विशाल जरवाल, तेजस चौहान, आदित्य चांदणे, अरुण अबगुल, वरद खामकर, वेदांत लाड, आयान शेख, शुभम शिंदे, गौरव वरेलीकर, समन विश्वकर्मा, अभिषेक चौहान, अथर्व पाटील, वेदांत डोंगरे, कौस्तुभ रावल, आकाश साबणे, रेवत शेल्लार यांचा सहभाग होता.